गणगणगणात बोलते. Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. मी आज बनवले आहेत डाळव्यांचे लाडू. फुटाण्याची डाळ असते त्याला डाळवं असं म्हणतात, त्याचे लाडू मी बनवले आहेत. करायला एकदम सोपा सुटसुटीत प्रकार आहे. आज गुरुपौर्णिमा आहे, त्यानिमित्त मी माझ्या गुरुमाऊलीला याचा नैवेद्य करून दाखवणार आहे. चला तर मग त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. या वाटीच्या मापाने, ही पहा, ही वाटी आहे, या वाटीच्या मापाने मी 2 वाटी डाळवं घेतली आहे. 1 वाटी साजूक तूप घेतलं आहे, 1 वाटी साखर, 1 वाटी काजू, थोडीशी वेलची पावडर. पहा, साहित्यही एकदम कमी लागतंय. आता आपण करायला सुरुवात करूया. पहिल्यांदा मी काजू गरम करून घेते. जास्त भाजायचे नाहीयेत, हलकेसे गरम करून घ्यायचे आहेत. काजू भाजले जातात तोपर्यंत आपण साखर दळून घेऊया. हे पहा, पिठी साखर केली आहे. आता काजू भाजून झाले आहेत, थोडेसे थंड करायचे आहेत आणि त्याच्यामध्ये आता पॅनमध्ये मी डाळवं टाकते आहे. हे पण हलकेसे गरम करायचे, जास्त नाही. गॅस बंद करते आहे, त्या गरम पॅनमध्ये ते होऊन जातील. हे पहा, आता एक लॉट घेते, ते आता बारीक करून घेते. Swadgatha हे माझ्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आता डाळव्यांचा एक लॉट माझा दळून झाला आहे. जास्त बारीक नाही करायचे, थोडीसे रवाळच ठेवा. एकदम बारीक पावडर केली तर ते टाळायला चिकटायची शक्यता असते. हे पहा, दुसरा लॉट पण माझा झाला आहे. आता काजू बारीक करून घेऊया आपण. काजू पण झाले आहे पहा. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. वेलची पावडर टाकून घ्यायची आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पिठी साखर आहे ती थोडी थोडी टाकून मिक्स करून घ्यायची आहे. हे पहा, आता सगळं परत एकदा व्यवस्थित हलवून घेते, म्हणजे मग कसं एका ठिकाणी राहणार नाही साखर. सगळीकडे अशी छान लागली गेली पाहिजे साखर. तुम्हाला साखरेचं प्रमाण कसं हवं त्याप्रमाणे तुम्ही ठेवू शकता. जास्त गोड नको असतील तर थोडीशी कमी घ्या, गोड हवे असतील चांगलेच तर त्याच्यापेक्षा 2 चमचे आणखी वाढवून घ्या. आता तूप पण थोडं थोडं टाकून मिसळून घ्यायचं आहे. प्रत्येक कणापर्यंत पोहोचलं पाहिजे तूप.
हे पहा, आता मी हाताने पण कालवून घेते व्यवस्थित. तर तुम्हाला जर आणखी कोरडं वाटत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये तूप थोडं थोडं एक एक चमचा असं ॲड करून घेऊ शकताय. रवाळ साजूक दाणेदार तूप कसं बनवायची याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, नक्की पहा. हे पहा, लाडू माझे सगळे वळून झाले आहेत. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. चला तर मग भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.